चंपाई सोरेन यांनी घेतली झारखंडच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ, बहुमत सिद्ध करण्यासाठी 10 दिवसांचा वेळ. झारखंड मुक्ती मोर्चाचे उपाध्यक्ष चंपाई सोरेन यांनी झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून आज शपथ घेतली. जमीन घोटाळ्याप्रकरणी ईडीने झारखंडचे हेमंत सोरेन यांना अटक केली. त्यापूर्वीच त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर आज चंपाई सोरेन यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी शुक्रवारी चंपाई सोरेन यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. याशिवाय काँग्रेस पक्षाचे आलमगीर आलम आणि RJDचे सत्यानंद भोक्ता यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी चंपाई सोरेन यांना बहुमत सिद्ध करण्यासाठी 10 दिवसांचा वेळ दिलेला आहे. झारखंडमध्ये काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चाची युती आहे. झारखंड यांच्याकडे सुद्धा 29 तर काँग्रेसकडे 17 आमदार आहेत. याशिवाय RJDच्या एका आमदाराचाही सपोर्ट आहे. झारखंडमधील बहुमताचा आकडा 41 इतका आहे. त्यामुळे बहुमत सिद्ध होत नाही तोपर्यंत आमदारांना हैदराबादमधील हॉटेलला पाठवण्यात येणार आहे. Bureau report, SBN Marathi, Jharkhand.